माझ्या पक्षाने मला ज्या ज्यावेळी जे जे सांगितलं ते मी केलं. मातोश्रीचा भ्रष्टाचार काढायचा असो की हसन मुश्रीफचा असो, पहिलं पॉलिटिकल डिस्कशन आम्ही करतो आणि त्यात झालं गो अहेड, मग मी थांबणार नाही. मला तर हेही आठवतंय, मी सांगितलं होतं ठाकरे नको, आपण त्याच्या शिवाय सगळे. देवेंद्रजींनी सांगितलं पक्षाचा हा आदेश आहे.
राजकारणामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला या गोष्टी करायला लागतात, त्या गोष्टी करायला लागतात, त्या गोष्टी करायला लागतात. हे सगळं झूट आहे. राजकारणामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला कमालीचं खोटं बोलता आलं पाहिजे आणि कोडगं असायला हवं. एका दूरचित्रवाहिनीवरती एक घडलेला प्रसंग मी आज बघितला आणि हे वाक्य आपसूक तुमच्यासमोर ठेवावंसं वाटलं. आज तीन घटना तुमच्यासमोर नमूद करायच्या आहेत ज्या राज्यामध्ये देशामध्ये घडून गेल्यात, अर्थात काही तासांमध्ये, काही दिवसांपूर्वी. दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार आहे आणि या सरकार चालवतायत अरविंद केजरीवाल. अरविंद केजरीवाल सध्या जेलमध्ये असले तरीसुद्धा त्यांच्या नावाचा देशभर जगभर डंका आहेच आहे. तो डंका मात्र कुणालाही थांबवता येत नाहीये. कालच त्यांचे एक साथीदार ज्यांच्या अटकेवरतून सुद्धा देशभरामध्ये जोरदार वादळ उठलं होतं, अशा संजय सिंगांची सबळ पुराव्याअभावी सुटका झाली आहे किंवा त्यांना जामिनावर सोडण्यात आलंय. आता न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे त्यामध्ये पुढे काय व्हायचं ते होईलच, पण सत्तेतली माणसं सत्तेचा गैरवापर करतात आणि कोण करत नाही असं कोडगेपणाने जेव्हा समोर येऊन सांगतात तेव्हा मात्र हसायला येतं. म्हणूनच आजचं थंबनेल बनवलंय, कोणी लाजायचं, हागणाऱ्याने की बघणाऱ्याने. अहो आता हे थंबनेल तुम्ही म्हणाल की इतकं वाईट का वापरलंय, ह्याच्यापेक्षा वाईट हे लोक वागतायत तर मग आपल्याला एक थंबनेल बनवायला काय हरकत आहे. गंमत अशी आहे की आपण कुणावरती अगदीच तोंड सोडून आरोप तर करत नाहीये, पण या सगळ्या गोष्टींचा वैताग तुमच्यासमोर ठेवण्यासाठी हा असा प्रताप आम्ही करून ठेवलाय. तर गोष्ट अशी आहे, संजय सिंगांची काल सुटका झाली का तर त्यांच्या विरोधामध्ये सबळ पुरावे यांच्याकडे सापडले नाहीत. आता ही घटना इथे आपण सोडून देऊ. आता येऊ पुन्हा महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये आजच एक बातमी आली आहे की छगन भुजबळांवरती सत्तावीस कोटींचं कर्ज होतं आणि त्यापैकी सहा कोटींचं कर्ज छगन भुजबळांनी पुन्हा एकदा आता अशात भरलंय आणि उरलेलं कर्ज ते टप्प्याटप्प्याने भरणार आहेत. छगन भुजबळांना जेव्हा अटक झाली होती तेव्हा छगन भुजबळांनी सगळ्यांसमोर मोठ्या आक्रोशाने डोळ्यामध्ये अश्रू आणत सगळ्यांसमोर सांगितलं होतं की माझ्याजवळ काहीच नाहीये, त्यामुळे मला अटक झाली आहे ती चुकीची झाली आहे वगैरे वगैरे वगैरे. सगळा इतिहास तुम्हाला माहितीच आहे. पण जेव्हा आपल्याकडे काहीच नसतं तेव्हा आपण घेतलेलं एवढं मोठं कर्ज फेडताना अगदी काहीच महिने आपल्याला जेलमधून बाहेर यायला होतात आणि आपण ते लिलिया फेडून सुद्धा टाकतो. खरं तर आपल्याच डोळ्यावर पट्टी बांधली आहे की आपल्याला बघायचंच नाहीये की आसपास आपल्या काय चाललंय, हा खरा प्रश्न आपल्याला पडावा इतकी ही गंभीर परिस्थिती आहे. पण असो, हरकत नाही, लाज नाही त्याला इलाज नाही असं म्हणण्याची वेळ आपल्या स्वतःवरच आली असं म्हणायला सुद्धा वाव आहे. आता तिसरी घटना खूप महत्त्वाची आहे. तिसरी महत्त्वाची घटना अशी आहे कारण माणूस सत्तेत बसलाय, सत्तेत बसलाय मांडीला मांडी लावून ज्याच्या विरुद्ध कुणीतरी कधीतरी कसं तरी कुठेतरी गाडी भरून पुरावे सादर करणार होतं.
गाडी भरून पुरावे तर सादर झालेच नाही, पण गाड्यांनी सोबत मात्र सध्या महाराष्ट्र पिंजून काढणं चाललंय. आता या पिंजून काढणाऱ्या जोडीचा जनता काय समाचार घेईल हे जनता ठरवेलच, पण या सगळ्यांवरती सगळ्यात मोठा महाभाग मला वाटतो तो एक राजकारणातला भला मोठा जबरदस्त माणूस आहे. आता त्या जबरदस्त माणसाचं नाव आहे किरीट सोमय्या. तर या किरीट सोमय्यांची काल एका वृत्तवाहिनीने मुलाखत घेतली. वृत्तवाहिनीने मुलाखत घेताना काही पत्रकार समोर बसले होते आणि सर्वांसमक्ष त्या पत्रकाराने किरीट सोमय्यांना असं विचारलं की तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात एवढी आंदोलनं करता, एवढं लोकांविषयी बोलता, मग भ्रष्टाचाराचे आरोप झालेले लोक आज तुमच्या सत्तेत कसे? तर ज्या पद्धतीने किरीट सोमय्यांनी त्यांना उत्तरं दिली आहे ती उत्तरं बघितलं की आपल्याला थक्क व्हायला होतं. राजकारणामध्ये आपण किती कोडगं आणि किती निडर असायला लागतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे किरीट सोमय्या आहेत असं मला आता वाटायला लागलंय. भ्रष्टाचाराविरोधात लढणारा, तावातावाने बोलणारा हा माणूस एकेकाळी मला सुद्धा आवडायचा, पण राजकीय मर्यादा सोडून किंवा वैयक्तिक मर्यादा सोडून टीका टिप्पणी करण्यापेक्षा नैतिकतेच्या पातळीवरती हा माणूस किती खचला आहे याचं उत्तम उदाहरण मला डोळ्यासमोर आल्याशिवाय राहिलं नाही. किरीट सोमय्यांनी त्यांचा बचाव कसा केला आहे हे त्या वाहिनीच्या हे त्या वाहिनीच्या मुलाखतीत तुम्ही बघूच शकाल. यूट्यूबवरती सर्च केलं की तुम्हाला ते नक्की बघायला मिळेलच. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये एक प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो की परिस्थिती नेहमीच अशी असते, आपण शेवटी बघणाऱ्यानेही लाजायचं असतं आणि थोडे हगणाऱ्यानेही लाजायचं असतं, अशी गावाकडे एक म्हण आहे. मी हे स्वतःच्या मनाने सांगत नाही, पण तरीसुद्धा आपल्याला या देशात एकत्र राहायचं असेल, चांगलं जगायचं असेल आणि चांगल्या आयुष्याची स्वप्न बघायची असतील तर थोडं बघावंही लागेल आणि थोडं लाजावंही लागेल. लाजायचं कुणी आणि बघायचं कुणी, गंभीर प्रश्न आपल्यासमोर आहे. देशातील सर्वोत्तम कर्तव्य करण्यासाठी येत्या काही दिवसात हा देश सज्ज होतोय. आपण तिथे जाणारच आहोत, फक्त आपल्या डोक्याचा वापर करून जावा एवढीच विनंती. धन्यवाद.